महावितरण, पारेषण, निर्मिती या तीनही वीज कंपन्यांमधील विविध मार्गाद्वारे वाढत चाललेले पॅरलल लायसन्सी आणि खाजगीकरणाच्या विशेष महाराष्ट्र वीज कामगार महासंघ वतीनं वीज भवन, नाशिकरोड येथे निदर्शने करून सभा घेऊन महाराष्ट्र शासन, वीज मंडळ यांच्यावर घोषणाबाजी करण्यात आली.
और कंप्यूटर लेके और जोर जोर से और जोर जोर से और जोर जोर से, अरे उस शासन पे, अरे उस शासन पे, अरे उस प्रशासन पे, अरे उस शासन, जोर जोर से.
महावितरण कंपनीमध्ये भांडवलदारांच्या माध्यमातून जे खाजगीकरण करण्याचं धोरण अवलंबलेलं आहे, या धोरणाच्या विरोधात निषेध करण्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र वीज कामगार महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर सर्व झोन समोर ह्या निषेधद्वार सभा आयोजित केलेल्या आहेत. नुसत्याच महावितरणच्या संदर्भातला हा विषय नाही, तर महानिर्मिती आणि पारेषणच्या संदर्भामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे एकतर्फी आणि खाजगीकरणाचे निर्णय हे शासन या ठिकाणी घेत आहे. अनेक वेळेला चर्चा होऊन सुद्धा या विषयाच्या संदर्भामध्ये शासन आणि कंपन्याचं प्रशासन हे व्यवस्थित असा निर्णय हा त्या ठिकाणी घेत नाही आणि म्हणून कामगार महासंघाने या ठिकाणी रस्त्यावर उतरून या निषेधद्वार सभांचं आयोजन केलेलं आहे. याही पुढे या निषेधद्वार सभांचा जर नीट असा परिणाम किंवा अशा पद्धतीची नोंद जर शासनाने आणि प्रशासनाने घेतली नाही, तर पुढे भविष्यात याही पेक्षा तीव्र आंदोलन करून महाराष्ट्र शासन आणि वितरणचं प्रशासन यांना निषेध नोंदवून कामगार महासंघ अशा प्रकारचं आंदोलन भविष्यामध्ये या ठिकाणी उभं करणार आहे. या खाजगीकरणाच्या संदर्भामध्ये याही आधी प्रयोग झालेले आहेत. लायसन्सीच्या माध्यमातून जळगाव, मालेगाव या ठिकाणी लायसन्सीज झाल्या आहेत, परंतु जळगाव, अमरावती आणि नागपूर मधल्या लायसन्सीज परत गेल्या. एकटं भिवंडी आणि मालेगावचं लायसन्सी फक्त या ठिकाणी काम करतायत आणि म्हणून शासनाला आणि प्रशासनाला असं वाटतंय की या ठिकाणी खाजगी कंपनी नीटपणे काम करू शकेल, परंतु हे शक्य नाही. फक्त मलिदा असणारे एरिया जर हे भांडवलदारांना जाणार असतील, तर ग्रामीणच्या ग्राहकांच्या संदर्भामध्ये नेमकी काय भूमिका वितरणची आणि शासनाची आहे, हे सुद्धा जाहीर करणं आवश्यक आहे.
यावेळी प्रदेश वित्तमंत्री रवींद्र काकडे, अनिल आहिरे, RL Kulkarni, Rajendra Kshirsagar, Harshal Kate, Bhaskar Sonawane, Ganesh Kumbhare, Lalit Deore, Shrikrishna Bade, Raju Pathan, Sunil Patil, Dinesh Joshi, Nilesh Wani, Nilesh Joshi, Mahesh Shinde, Ravindra Shinde, Rajendra Shelke, Atul Vaidya, Vasant Rathod, Milind Malpure, Bapu Metkar, Rakesh Pagar, PG Suryavanshi, Krishna Dange, Ravindra Dawange, Dinesh Shinde, Bhausaheb Kandekar, Ganesh Maknor, Dilip Jadhav, Dinesh Ahir, Ajay Pagar, Shraddha Joshi, Yogita Tungar, Pandurang Handge, Amol Abhale, Sachin Patil, Vishal Deshmukh आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.